उडान कोचिंग इन्स्टिट्यूट दिग्रस. वर्ग पाचवी ते वर्ग दहावीच्या विद्यार्थ्यांना प्रवेश देणे सुरू. वर्ग पाचवी कोचिंग बॅच मोफत. वर्ग दहावीच्या बॅच वीस जून पासून सुरू. वर्ग आठवी नववीच्या बॅच सत्तावीस जून पासून. वर्ग पाच, सहा, सातच्या बॅच दोन जुलै पासून. आजच आपला प्रवेश निश्चित करा. उडान कोचिंग इन्स्टिट्यूट, सिमला हाईट्स, नवीन बस स्थानक रोड, दिग्रस.
नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिग्रसच्या नऊशे बावन्न घरकुलाचा मलिदा खाणारे मोकळे कसे? चौदा निष्पापांचा बळी घेणाऱ्या कुटुंबाचा प्रश्न. नऊशे बावन्न पूरग्रस्तांच्या स्वप्नाचा चकनाचूर करणाऱ्यावर कारवाई का नाही, जनतेचा प्रश्न. नऊ जुलै दोन हजार पाचचा प्रलयाचा प्रसंग ज्यांनी ज्यांनी अनुभवला त्यांच्या अंगावर आजही शहारे येतात. नगर परिषद दिग्रसच्या मालकीचे असणारे नांदगावन धरणाची कडा कोसळली आणि दिग्रस शहराचा अर्धा भाग जलमय झाला. इतकेच नव्हे तर चौदा निष्पाप नागरिकांचा यामध्ये बळी गेला. धावंडा व मोरणा नदीतीरी राहणारे नऊशे बावन्न कुटुंबांची नोंद झाली व त्यांना घरकुल बांधून देणार ही शासकीय घोषणा होताच नऊशे बावन्न पूरग्रस्तांच्या अपेक्षा उंचावल्या. अनेकांनी आपणास सुद्धा सुरक्षित ठिकाणी राहायला मिळेल हे स्वप्ने बघणे सुरू केले. परंतु नऊशे बावन्न पूरग्रस्तांचा भ्रमनिरास झाला. राजकीय नेत्यांनी राजकीय डावपेच आखणे सुरू केले. दर्जेदार काम करणाऱ्या कानोबा कन्स्ट्रक्शनला मिळालेले कंत्राट नगर परिषदच्या पटलावर रद्द करून पुसद येथील बी के कन्स्ट्रक्शनला काम देण्यात आले. नऊशे बावन्न पूरग्रस्तांना एका वर्षात घरकुल मिळेल असे स्वप्न दाखवण्यात आले. परंतु वीस वर्ष उलटले तरी नऊशे बावन्न पूरग्रस्तांची घरकुलात एंट्री झालीच नाही. काही मोजके नागरिक त्या ठिकाणी राहतात खरे, पण त्या ठिकाणी वीज, पाणी, रस्ते या मूलभूत सोयी आणखी त्यांना मिळाल्या नाहीत. अनेक नागरिक रेणुकादेवी भवानी माता मंदिराकडे जातात. त्या नागरिकांची अस्तित्वात असलेल्या घरकुलाकडे बघण्याची सुद्धा इच्छा होत नाही. ज्या ज्या नेत्यांनी, अधिकाऱ्यांनी, लोकप्रतिनिधींनी व कंत्राटदारांनी नऊशे बावन्न घरकुलाचे वाटोळे केले त्यांच्या घरच्या कुत्र्यांना सुद्धा राहायला चांगली जागा आहे असे नऊशे बावन्न घरकुलामधील नागरिक म्हणतात. सामान्य जनता असो व नऊशे बावन्न पूरग्रस्त यांना एकच प्रश्न पडतो, नऊशे बावन्न घरकुलाचा मलिदा खाणारे मोकळे कसे? नऊशे बावन्न घरकुलाचा मलिदा खाणारे जेव्हा कारागृहात जातील तेव्हा चौदा निष्पाप बळी गेले त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल. महाराष्ट्रामधील अनेक भ्रष्टाचाराची प्रकरणे चव्हाट्यावर आली. अनेकांचा मुक्काम कित्येक वर्ष कारागृहात होता. परंतु उघड्या डोळ्यांनी नऊशे बावन्न घरकुलाचा भ्रष्टाचार दिरस दिसत असताना कोणतीच चौकशी का नाही? मलिदा खाणारे मोकळे कसे, असा प्रश्न दिग्रसकरांना सतावतोय.
आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.